काही मुलं मुली असे असतात की ज्याला आपण अनोरस पद्धतीनं ती जन्माला येतात आणि मग त्यांना आई वडील कुठेतरी बेवारसपणे सोडून देतात आणि बेवारसपणे सोडल्याच्या नंतर त्यांचा सांभाळ करण्यासाठी ही जी काही अनाथालय असतात ते ती एक माणुसकीच्या भावनेने त्यांचा सांभाळ करण्यासाठी पुढे येतात. आणि मग अशा स्थितीत काही न्यायालयीन प्रक्रियेतून असतात, काही पोलिसांच्या मार्फत आलेली असतात, ते वेगवेगळ्या माध्यमातून आलेले असतात. 8-10 वर्षापूर्वी एका प्रिंट मीडियाच्या लिडिंग न्यूजपेपरमध्ये एक स्टोरी आली होती एका अनाथ मुलीची. तिने तिच्या व्यथा व्यक्त केल्या होत्या. आई वडिलांना उद्देशून तिने एक निवेदन लिहिलं होतं की बाबा, तुम्ही मला ज्या निर्दयीपणानं बेवारसपणे रस्त्यावर सोडलं तर तुम्हाला असं कधीच वाटलं नाही का की आपल्या मुलीची मुलाची आपण भेट घेतली पाहिजे? तिच्यासाठी तुमचं हृदय कधीच द्रवलं नाही का? म्हणजे एक प्रकारे 15-20 वर्षापूर्वी तुम्ही आम्ही म्हणजे एक समाजाचे आम्ही तुम्ही एक घटक आहोत आणि आमच्या या घटकानेच कुणाला तरी अनाथ केलं आणि आता आम्हाला लग्नासाठी मुली मिळत नाहीत म्हणून आपण त्या अनाथ मुलींचा शोध घेतोय. म्हणजे एक प्रकारे आपण त्यांच्यावर उपकार करतोय अशा आविर्भावात आपण वागत असतो, बोलत असतो. कारण तशा फोन कॉलच्या आमच्याकडे रेकॉर्डिंग आहेत. सामाजिक सभ्यतेच्या हिशोबाने कोणाच्या रेकॉर्डिंग व्हायरल करणं हे आमच्या तत्वात बसत नाही. मात्र लोकांची जी काही बोलण्याची जी काही पद्धत असते तर असं त्याच्यातून जाणवतं की ते कुठेतरी या अनाथ मुलां मुलींवर कुठेतरी उपकार करत आहेत किंवा उपकाराची भाषा बोलत आहेत. तर असो, तो वेगळा विषय आहे. सामाजिक बांधिलकीच्या हिशोबाने अनाथ आश्रमामध्ये जे काही विश्वासार्हतेने जे काही चालवले जातात तर प्रत्येक ठिकाणी चांगली आणि वाईट तत्व ही दोन्ही तत्व सारख्या गतीनं फिरत असतात. मग कदाचित चांगली तत्व चांगली असतील, वाईट तत्व ही त्याच्यापेक्षा जास्त संख्येनं असतील, कमी संख्येनं असतील. मात्र चांगल्या उद्देशानं काम करणारी लोक एकीकडे असतात आणि त्याच्यामध्ये वाईट उद्देशानं काम करणारी लोक पण असतात. चार भिंतीच्या आत चालवल्या जाणाऱ्या या अनाथ आश्रमामध्ये काही काळे खेळही चालत असतात. एका तरुणीच्या तक्रारीनंतर एक असाच प्रकार 4-6 महिन्यापूर्वी उघडकीस आलेला आहे आणि तुम्ही तो वाचला असेल. सातारा जिल्ह्यातील कराड येथील एका टेंभू नावाच्या गावामध्ये हा प्रकार उघडकीस आला. अनाथालय म्हणजे वृद्धासाठी चालवल्या जाणाऱ्या या अनाथाश्रमामध्ये एक मतिमंद मुलीला तिथली जी काही संचालिका असेल, अधीक्षिका असेल, तर ती त्या मुलींकडून गैरप्रकार करून घेत होती आणि तो प्रकार वर्तमानपत्रातून पोलिसांच्या मार्फत उघडकीस आला. ही धक्कादायक घटना तुम्ही कदाचित वाचली असेल. सातारा जिल्ह्यातील टेंभू या गावामध्ये आई चॅरिटेबल नावाचा एक ट्रस्ट होता आणि या ट्रस्टच्या नावाखाली चालवल्या जाणाऱ्या या अनाथ आश्रमामध्ये रेखा सकट नावाची जी काही महिला होती ती ती आश्रमाची प्रमुख होती आणि ती तसा असल्याचा दावा करत होती. आणि एका त्या ठिकाणच्या तरुणीने एका वेगळ्या प्रकाराचा पर्दाफाश त्या ठिकाणी केला होता. पोलिसांकडे धाव घेतली होती आणि तक्रारीनंतर रेखा सकट आणि तिचा जो काही प्रियकर आहे तर त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. त्याच्यानंतर या सगळ्या प्रकरणाची चौकशी झाली. त्याच्या ऑडिओ क्लिप्स आणि व्हिडिओ क्लिप्स पण व्हायरल झाल्या होत्या आणि ह्या गोष्टी तुमच्या नजरेत आल्या असतील. ती मुलगी एक प्रकारे मतिमंद होती आणि मग या माध्यमातून चक्क पैशाची देवाणघेवाण केली जायची, त्या मुलींचा देह विक्रय केला जायचा. ह्या गोष्टी अशा समाजामध्ये अधूनमधून उघडकीस येत असतात आणि याच्यापासून आपण कुठेतरी एक विरंगुळा म्हणून किंवा एक रोचक बातमी म्हणून न पाहता आपण त्याच्यातून कुठेतरी बोध घेतला पाहिजे आणि याच्यातून मग आपल्याला चांगलं काय करता येईल या गोष्टीवर आपण सारासार विचार केला पाहिजे. तात्पर्य एवढंच अशा घटना सांगायचं की तुमच्या आमच्यासाठी, समाज धोरणांसाठी या घटनांच्या माध्यमातून काही प्रश्न निर्माण होतात. अनाथ आश्रमामध्ये जी काही मुलं असतील, मुली असतील, तर त्यांच्यावर आपण कुठेतरी उपकार करतोय ही जाणीव मनातून काढून टाका. त्यांना कुठेतरी दया नकोय, मानसिक आधार द्या. अनाथ आश्रमातील मुलींना तात्पुरत्या सहानुभूतीची गरज नाही, तर त्यांना विश्वास आणि मानसिक आधाराची, समानतेना स्वीकारणाऱ्या एका जोडीदाराची गरज असते. ही गोष्ट पहिल्यांदा समजून घ्या. त्यांच्यावर लग्नासाठी दबाव आणण्याऐवजी त्यांना आत्मविश्वास देणं हे गरजेचं आहे. जर तुम्ही आम्ही अशा मुलींसोबत लग्नाचा विचार करत असू तर अशा वेळी केवळ अनाथपणावरून नाही तर तिच्या व्यक्तिमत्वावरून तिच्यासोबत आपण ओळख साधली पाहिजे. सामाजिक दृष्टिकोन आपण तसा बनवला पाहिजे. समाजाने अनाथ मुलींना फक्त दयनीय किंवा दुर्बल व्यक्ती म्हणून पाहणं थांबवलं पाहिजे. मुला मुलींनी एक अनाथ म्हणून जे काही सोसलं असतं तर त्यांना त्या सोसलेपणाची जाणीव न होऊ देता त्यांना समाजातील प्रेमाची, कौटुंबिक प्रेमाची, सामाजिक प्रेमाची नितांत गरज असते आणि त्या गोष्टीची पूर्तता जर आपण करत असू तर आणि तरच आपण या अनाथ मुला मुलीसोबत लग्नाचा विचार करणं योग्य आहे. त्यांच्या स्वप्नांना योग्य न्याय देण्याची कुवत जर आपल्यामध्ये असेल तरच आपण या अनाथ मुलां मुलीसोबत लग्न करण्याचा विचार केला पाहिजे. आता त्याच्यासोबत लग्न करण्याची पद्धत काय असते याचं अगदी थोडक्यामध्ये माहिती पुढच्या 2 मिनिटांमध्ये मी देतोय.
तुम्हाला लग्नासाठी मुली मिळत नाहीत म्हणून आम्ही एखादी अनाथ मुलगी स्वीकारू आणि तिच्यावर उपकार करू, हा समज पहिल्यांदा डोक्यातून काढून टाका. अशा अनाथ मुली कुणालाही मिळत नसतात. याच्यासाठी जी काही असती महाराष्ट्रामध्ये जे काही शिर्डीला असेल, कोल्हापूरला असेल, पंढरपूरला असेल, भुसावळला असेल, नागपूरला 2-3 अनाथाश्रम आहेत, अशा ठिकाणी जे काही अनाथाश्रम आहेत तर या अनाथ आश्रमांना स्वतःचे बायोडाटे सोशल मीडियावर किंवा समाज माध्यमामध्ये प्रसिद्ध करण्याची कुठलीही परवानगी नसते. ही गोष्ट पहिल्यांदा ध्यानात घ्या. या सर्व अनाथ आश्रमावर राज्य शासनाच्या समाज कल्याण विभाग असेल, महिला बाल कल्याण विभाग असेल किंवा संबंधित न्यायालय असेल, वेगवेगळ्या शासकीय प्राधिकरणाचं त्याच्यावर नियंत्रण असतं, वॉच असतं, त्यांची त्यांना वेळोवेळी परवानगी घ्यावं लागतं. त्यांच्या निर्देशाखालीच यांची कार्यपद्धती सुरू असते. असे कुणालाही फोन करून अनाथ आश्रमातील मुली मिळत नसतात. यातून केवळ आणि केवळ फक्त फसवणूक होते. ही गोष्ट आपण पहिल्यांदा ध्यानात घेतली पाहिजे. दुसरीकडे जर एखाद्याला अनाथ आश्रमातील मुलीसोबत जर लग्न करायची इच्छा होत असेल तर त्या ठिकाणी अशी कुठलीही फोनवर माहिती मिळत नसते. जिथे कुठे अनाथ आश्रम असेल तर त्याचा आपण शोध घेतला पाहिजे. मग पंढरपूरला असेल तर प्रत्यक्षात त्या पंढरपूरला जाऊन किंवा शिर्डीला जाऊन त्या ठिकाणी त्या अनाथ आश्रमाचा पत्ता शोधला पाहिजे. मग त्या अनाथ आश्रमाची जी काही व्यवस्थापनाची जी काही पद्धती असेल तिथे प्रवेश करण्याची, मग पोलीस स्टेशनची काही ठिकाणी परवानगी घ्यावी लागते, काही ठिकाणी व्यवस्थापनाची घ्यावी लागते, काही ठिकाणी आणखीन काही वेगळ्या पद्धती असतात. त्या ठिकाणी जाऊन तिथला जो काही कोणी मॅनेजमेंटचा पर्सन असेल, व्यवस्थापकीय पर्सन असेल तर त्याला भेटलं पाहिजे की दादा तुमच्याकडे एखादं स्थळ आहे का. ते आहे म्हटल्याच्या नंतर त्यांच्या पद्धतीनुसार जर ते अर्ज स्वीकारत असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला त्यांच्या विहित नमुन्यात किंवा स्वतःच्या लेखी स्वरूपात त्या ठिकाणी अर्ज देऊन तुमचं आधार कार्ड, ओळखपत्र जे काय असेल तर ही कागदपत्र त्या ठिकाणी द्यावी लागतील. त्याच्यानंतर जर त्यांचं जर मॅनेजमेंट ठरवत असेल की बा आपल्या या या निकषाच्या अटीमध्ये ते बसते तर त्या ठिकाणी तुमची गुप्तपणे चौकशी केली जाते, तुमची सामाजिक प्रतिष्ठा पत तपासली जाते, तुम्ही समाजामध्ये वावरताना तुमची सामाजिक पत काय आहे, तुम्ही एखादं व्यसन करता का. त्याच्यानंतर तुमचं कुटुंब, तुमचं गाव, तुमचं ग्रामपंचायत, तुमचं नगर प्रशासन जे काय असेल, नगरपंचायत असेल तर त्या परिसरातील लोक त्या मुलीला पुढे चालून भविष्यात टोमणे तर देणार नाहीत, तिला स्वीकारायला तयार आहेत का, या सगळ्या गोष्टींची हमी व पूर्तता झाल्यानंतरच हे लग्नाचे सोपस्कार होत असतात. असं कुणीही यायचं आणि अनाथ आश्रमातल्या मुलीला मागणी घालायची असं होत नसतं. बऱ्याचदा न्यायालयीन प्रक्रियेतून सुद्धा जावं लागतं आणि बरेच बहादर आम्हाला कॉमेंट खाली लिहितात की तुम्ही अनाथ आश्रमाचे पत्ते का टाकत नाही, फोन नंबर का उपलब्ध करून देत नाही. तर या येड्यांना आमचं सांगणं असेल की तुम्ही कॉफ्या करून जर पास झाले असाल का तर सोशल मीडियाच्या कम्युनिटी गाईडलाईननुसार कुणाचेही पत्ते किंवा फोन नंबर प्रसिद्ध करण्याची कुठलीही अशी परवानगी नसते. IT act 2000 गुगलवर तुम्हाला सहज सापडून जाईल, ते वाचा. कारण याच्यापूर्वी आमच्यावर 2-3 वेळेस पोलीस तक्रारी झालेल्या आहेत, त्याच्यामुळे आम्ही त्याच्या वाट्याला जात नाही. तुम्हाला काय जे कॉमेंट्स करायचे त्या कॉमेंट बॉक्समध्ये खुशाल करू शकता, आमची काहीही हरकत नाही. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.